ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. महाराष्ट्र दिनी एक मे रोजी आनंद लॉन्स पारनेर या ठिकाणी पारनेर भूषण हा पुरस्कार गुणवंतांना अहिल्यानगरचे दक्षिणचे लोकप्रिय खासदार लोकनेते निलेश लंके आणि मान्यवरांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. पारनेर तालुक्यातील सर्वात मानाचा आणि अत्यंत प्रतिष्ठेचा पहिला पारनेर भूषण पुरस्कार विविध क्षेत्रामधील अठरा व्यक्तींना जाहीर झाला होता. महाराष्ट्र दिनी गुरुवारी एक मे रोजी खासदार निलेश लंके यांच्या हस्ते आणि राळेगण सिद्धीचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, माजी सरपंच आणि श्री संत यादव बाबा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री सदाशिव मापारी, ज्येष्ठ शिवसेना नेते श्री गुलाबराव नवले आणि इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यामध्ये कीर्तन, प्रवचन आणि समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण बजरंग महाराज आंधळे, आळंदी देवाची हरिभक्तपरायण ज्योत्स्नाताई विनायक मुळे, तसेच कृषी क्षेत्रामध्ये उत्कृष्ट बाजार समिती पुरस्कार पारनेर कृषी उत्पन्न बाजार समिती, आदर्श सरपंच सौ ताराबाई दिनकर कदम, काळकूप ग्रामपंचायत, सामाजिक कार्यामधील पुरस्कार डॉक्टर सुनील कृष्णाराव औटी पारनेर, रक्तदाब आणि आरोग्य सेवा पुरस्कार रमीज राजे पारनेर, पारनेर तालुक्यातील उत्कृष्ट महिला पत्रकार सौ नीलम सुरेश खोसे पाटील, समाजसेवा पुरस्कार भास्करराव बबन उंडे, उत्कृष्ट वक्तृत्व स्पर्धा पुरस्कार अशोक शिंदे, पर्यटन आणि साहित्य क्षेत्रामधील पुरस्कार ॲडव्हान्टेज पारनेर ग्रुप, उत्कृष्ट महिला बचत गट संघटक सौ वैशाली अडसूळ काळकूप, दुग्ध व्यवसाय आणि समाजसेवा पुरस्कार श्री संदीप रोहकले भाळवणी, उत्कृष्ट शिक्षण क्षेत्र पुरस्कार शिव मावळे कृतज्ञता प्रतिष्ठान पारनेर, पारंपरिक कला लोकशाहीर दत्ता जाधव करंदीकर, महिला लोककला पुरस्कार मनीषा दीपक चव्हाण टाकळी ढोकेश्वर, महिला बचत गट संघटक सौ जयश्री अमोल पवार पोखरी, शिक्षण आणि समाज प्रबोधन क्षेत्रामधील पुरस्कार बृहन्मुंबई महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी किसनराव पावडे पाटील दरोडी, या विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना जाहीर करण्यात आला होता. आनंद मंगल कार्यालय या ठिकाणी हा कार्यक्रम घेऊन या पुरस्काराचे वितरण करण्यात आलं. या ठिकाणी लक्ष फाउंडेशन संचलित new Arpan voluntary blood centre Ahilyanagar यांच्या माध्यमामधून आणि रमीज भैया राजे सामाजिक कार्यकर्ते यांच्या प्रेरणेमधनं समाजाशी बांधिलकी धरून या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या अशा पहिल्याच गुणगौरव सोहळ्यास पारनेर तालुक्यातील जनतेनं मोठ्या प्रमाणात हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल कार्यक्रमाचे आयोजक अरुणराव आंधळे पाटील यांनी सर्वांचे आभार मानलेत.
आज या ठिकाणी पहिला पारनेर भूषण पुरस्कार या ठिकाणी गुणगौरव सोहळा आज पार पडलेला आहे. या तालुक्यामध्ये अनेक गुणरत्न आपण ज्याला म्हणतो, विविध क्षेत्रात त्यांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे, परंतु ते काही तालुक्यात आहेत, काही तालुक्याबाहेर आहेत आणि अशा महान विभूतींचा गुणगौरव करावा, त्यांच्या कर्तृत्वासाठी त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्यांच्या पाठीवर शाबासकीची छाप टाकावी या उद्देशाने आज हा पहिला पारनेर भूषण पुरस्कार सोहळा या ठिकाणी एक मे रोजी आनंद लॉन कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी पार पडला आहे. अहिल्यानगर दक्षिणचे खासदार श्री निलेश लंके यांच्या शुभ हस्ते तसेच राळेगण सिद्धीचे माजी सरपंच श्री सदाशिव मापारी, त्याचप्रमाणे शिवसेनेचे पहिले तालुका प्रमुख श्री गुलाबराव नवले, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष जिल्ह्याचे अर्जुन भालेकर व इतर अनेक नेते, त्याचप्रमाणे समाजसेवक या ठिकाणी उपस्थित होते. पुरस्कार सोहळ्याचं स्वरूप आदरणीय खासदार निलेश लंके यांना आज एक मे रोजी त्याच त्या ठिकाणच्या विवाह सोहळ्यांचं निमंत्रण होतं, त्यामुळे पुरस्कार सोहळ्याची जी एक पद्धत असते, स्वागतगीत असेल किंवा दीपप्रज्वलन असेल, त्या सर्वाला हे यावेळी थांबवण्यात आलं आणि वेळेअभावी नेत्यांचा हा कार्यक्रम कमीत कमी वेळेमध्ये कसा पार पडेल याचं नियोजन आम्ही केलं, परंतु नेत्यांनी स्वतःच प्रस्तावित केलं, स्वतःच पुरस्कारार्थी जे आहे त्यांच्या ओळखी सांगितल्या. याचाच अर्थ ते तालुक्यातील सर्व लोकांना नावानिशी किंवा त्यांच्या कार्याविषयी ओळखतात हा त्याचा अर्थ होतो. यावर्षी हा पहिला पुरस्कार असल्यामुळे आणि तारखांचा आज जास्त जे लग्न सोहळ्यांच्या तारखा असल्यामुळं काही प्रमाणात विस्कळीतपणा घडून आला, परंतु या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने पुरस्कार देणारे आणि त्यांची प्रचंड हजर होते आणि अशा प्रकारे हा सोहळा आज पार पडलेला आहे. यापुढेही या प्रकारे असे सोहळा पुरस्कार दरवर्षी साजरा केला जाईल. धन्यवाद.
मी भारती संतोष टेंबे, राहणार भाळवणी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आज या पुरस्कार इतकं छान वितरण केलंय. हे पुरस्कार पारनेर तालुक्यातील पहिला पुरस्कार आहे असा की पारनेर भूषण म्हणून. आजपर्यंत मी एवढे पुरस्कार ऐकले होते, परंतु पारनेर भूषण हा पुरस्कार मी पहिल्यांदा ऐकला आणि योग्य व्यक्तींचा योग्य सत्कार केल्याबद्दल अरुण साहेब, आंधळे साहेबांचा मी मनापासून धन्यवाद मानते.
मी लोकशाहीर दत्ता जाधव करंदीकर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आज इतका आनंदाचा दिवस आहे, इतका मनाला आनंद वाटतो की आज एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन आहे आणि आजच्या दिवशी या आम्हा सर्व विविध क्षेत्रातील लोकांना हा पुरस्कार भेटलेला आहे. कोण कलावंत असेल, कोण महिला बचत गटाचा असेल, कोण गावचे सरपंच असेल, अनेक प्रकारचे या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी हा पुरस्कार भेटलेला आहे आणि पारनेर तालुक्यातील पारनेर भूषण हा पुरस्कार या ठिकाणी भेटला म्हणून ही फार आनंद वाटतो मला, कारण ज्या भूमीमध्ये आम्ही जन्मास आलो त्या भूमीचं कौतुक सर्वांनी केलं, आम्ही तर करतोच आहोत आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्हाला हा जो पुरस्कार मिळाला म्हणून या ठिकाणी आमचे आंधळे साहेब यांचा आम्ही या ठिकाणी खरोखरच त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी आम्हाला आज पारनेर तालुक्यातून हा पारनेर भूषण पुरस्कार मिळाला म्हणून खूप आणि आनंदी आहोत.
नमस्कार. आज आमचे सहकारी मित्र रमेश राजे, ज्यांचं समाजासाठी कायमच योगदान असो, पारनेर शहरात पाण्याचा प्रश्न असू द्या किंवा काही सामाजिक काम असू द्या, ते सतत अग्र अग्रगण्य स्थानी असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून कायम दरवर्षी वाढदिवसाला जवळजवळ दोनशे ते अडीचशे तरुण सहकाऱ्यांना घेऊन रक्तदान त्यांच्या मार्फत केले जाते. असे अनेक कामं त्यांच्या माध्यमातून राबवली जातात. गोरगरीब जनतेसाठी कायम ते अहोरात्र काम करीत असतात. कोविडच्या काळात स्वतः घराच्या बाहेर राहून अनेक पेशंट, अनेक नागरिकांना त्यांनी मदतीचा हात दिला. त्याचाच एक भाग म्हणून आज त्यांना आमचे सहकारी मित्र अनुज अरुणजी आंधळे यांच्या माध्यमातून पारनेर भूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार मिळाल्यावर लोक हारतुरे घेण्यात व्यस्त असतात, परंतु रमेश राजे यांनी पुरस्कार मिळाल्यानंतर स्वतः पुन्हा एकदा रक्तदान करून दाखवून दिलं आहे की आपण खरंच काहीतरी समाजाचं योगदान लाग देणं लागतो. आणि अशा आमच्या सहकारी मित्राच्या जो पारनेर भूषण पुरस्कार मिळालेला आहे त्याला मी आमच्या भालेकर परिवारात माझ्यासोबत असलेले आमच्या माजी मंडळाचे सभापती शेट्टी मते, तसेच आमचे युवा सहकारी मित्र दीपक नाईक आणि रमशेठ शेख आणि शेरकर साहेब यांच्या वतीनं त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
या ठिकाणी सर्व सन्मान सन्माननीय आपले ट्रॉफी केलेले नाव आहे.
धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.